नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ टाकली होती आणि त्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगितलं होतं की जर समजा तुमच्याकडे Ayushman bharat card असेल आणि त्या आयुष्मान भारत कार्डच्या माध्यमातून तुम्हाला मोफत वैद्यकीय तपासणी किंवा तुम्हाला उपचार घ्यायचा असेल तर तुमच्या घरापासून जवळचं हॉस्पिटल कोणतं आहे ते कसं सर्च करायचं हे आपण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. चांगला प्रतिसाद आला होता, परंतु काही आपल्या सबस्क्रायबर कुटुंबातील सदस्यांचं असं मत आहे की सर, आमच्याकडे Ayushman bharat card नाही आहे, आम्ही या अगोदर काढलं होतं परंतु आम्हाला ते सापडत नाही किंवा आमच्याकडे नाही आहे, किंवा आमच्या घरातील काही जी नवीन मुलं जे आता जन्माला आलेले आहेत त्यांचं आम्हाला Ayushman bharat card काढायचं आहे, ते कसं काढायचं, किंवा जे हरवलेलं Ayushman bharat card आहे ते कसं आपल्याला पुन्हा मिळू शकतो, तर या संदर्भात एखादी व्हिडिओ बनवा. तर या व्हिडिओमध्ये आपण तुमचं हरवलेलं Ayushman bharat card कशा पद्धतीने पुन्हा डाउनलोड करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आयुष्मान भारत download करण्यासाठी तुम्हाला या पेजवरती यायचं आहे. या पेजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती यायचं आहे. या पेजवरती आल्यानंतर उजव्या साईडला दोन ऑप्शन दिसतील, एक बेनिफिशियरी आणि ऑपरेटर. तर बेनिफिशियरीवरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा बटन जो आहे तो कॅप्चा टाकून घ्यायचा, मोबाईल नंबर टाकायचा, मोबाईलवरती व्हेरीफाय करायचा, मोबाईलवरती एक OTP येतो, हा OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. खाली पुन्हा तुम्हाला एक कॅप्चा येईल, हा कॅप्चा व्यवस्थित या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि खाली एक सबमिट म्हणून ऑप्शन दिसतोय, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून घेतले, कॅप्चा टाकलेला आहे, सबमिट बटनावरती क्लिक करतोय. त्यानंतर नवीन पेज ओपन होणार आहे आणि या पेजमध्ये आपल्याला एक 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 गोष्ट निवडायची आहे. यामध्ये पहिली तुमची योजना कोणती आहे, तर PMJY हा जो ऑप्शन आहे पहिला, यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं स्टेट तुम्हाला निवडायचं आहे, सब सेम तुम्हाला निवडायचं आहे, म्हणजे तुमची योजनेचं नाव पुन्हा तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. डायरेक्ट शेवटचा ऑप्शन आहे हा क्लिक करायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट तुम्हाला निवडायचं आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर तुम्हाला आयुष्मान भारत तीन पद्धतीने डाउनलोड करता येणार, एक फॅमिली ID, आधार कार्ड आणि PMJY ID number. तर आधार कार्डने आपण करूया. आधार कार्डवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायला येणार आहे. त्यानंतर पुढे जो कॅप्चा दिला आहे हा कॅप्चा जशाच्या तसं या ठिकाणी फिल करायचा आहे. फिल केल्यानंतर इथे सर्च म्हणून ऑप्शन दिसतो, यावरती क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डनुसार तुमच्या घरातील सर्व फॅमिली मेंबरचे आयुष्मान भारत जनरेट झालेला आहे या संदर्भात या ठिकाणी स्टेटस तुम्हाला दिसेल आणि त्या ॲक्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲक्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा तुमचं या ठिकाणी आधार कार्ड नंबर दिसेल, तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर या ठिकाणी सर्व टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डवरती आणि तुम्ही आयुष्मान भारत जेव्हा काढलं तेव्हा जो मोबाईल नंबर दिलता त्यावरती अशा दोन्ही ठिकाणी एक एक OTP जातो. हा दोन्ही OTP तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे.
त्यानंतर खाली ऑथेंटिकेट करून सबमिट करायचं आहे तुम्हाला. माझ्या रजिस्टर मोबाईलवरती सुद्धा एक OTP आला आहे, आधार कार्ड लिंक असलेल्या मोबाईलवरती OTP आला आहे. दोन्ही या ठिकाणी टाकून मी सबमिट करून घेतो. तुम्ही सुद्धा सेम प्रोसेस करून घ्यायचे. पुन्हा नवीन पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुमच्या घरातील सर्व लोकांचे फोटो असलेले 3 ऑप्शन किंवा 4 ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसतील. माझ्या केसमध्ये 3 मेंबर असल्यामुळे 3 नावं दिसतात. ते या ठिकाणी ज्याचं डाउनलोड करायचं आहे त्याला टिक करायचं आहे. खाली त्याचं पूर्ण नाव येणार आहे आणि आधार कार्ड, OTP, fingerprint आणि IRIS यानुसार तुम्हाला कोणतंही ऑप्शन वापरून तुम्हाला हे काम करता येणार आहे. मी आधार OTPने करतोय. आधार नंबर व्हेरीफाय करून या ठिकाणी पुन्हा टर्म अँड कंडिशन वाचून पुढे सबमिट करायचं आहे. पुन्हा सेम तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक OTP येतो, आधार लिंक असलेल्या मोबाईलवरती एक OTP येतो. दोन्ही OTP या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्यानंतर खाली पुन्हा तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर ॲटोमॅटिक तुमचं नवीन पेज ओपन होणार आहे आणि त्या ठिकाणी व्ह्यू कार्ड म्हणून एक ऑप्शन येतो. त्या ठिकाणी त्याच्या खाली तुमचं Ayushman bharat card जनरेट झालेलं दिसेल. तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये किंवा PCमध्ये सदर तुमचा आयुष्मान भारत कार्डची PDF download होते. या ठिकाणी माझं सुद्धा Ayushman bharat card download झालेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही सहज सोप्या पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या घरच्या लॅपटॉपमध्ये तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याचं Ayushman bharat card download करू शकतो. महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्या कारणाने महाराष्ट्रात सर्व नागरिकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.